संगमनेरमध्ये आलं की माझ्या अंगात येतं असं म्हणत सुजय विखेंनी सुरू केलेली फटकेबाजी विधानसभेची आठवण करून गेली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी ज्या नवीन नगर रस्त्यावर सुजय विखेंची सभा झाली होती, त्याच रस्त्यावर गुरुवारी पुन्हा एकदा विखेंची तोफ धडाडली. संगमनेर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही एंट्री झाली. आता पालिका निवडणुकीच्या निमित्ताने संगमनेरमध्ये विखे, खताळ, शिंदे हे कॉम्बिनेशन पुन्हा एकदा परिवर्तन घडवेल या शक्यता वाढल्या आहेत. विशेष म्हणजे या सभेत सुजय विखेंनी प्रत्येक मुद्द्यावर चौकार षटकार लगावले. विखेच्या नुसत्या स्टेजवर येण्याने टाळ्या व शिट्ट्या पडल्या. संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ संगमनेरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रचार सभेत डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या भाषणाची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे. नवीन नगरच्या रस्त्यावरील स्टेजवर आलो की माझ्या अंगात येतं, कारण परिवर्तनाला सुरुवात येथूनच झाली होती. आता येत्या दोन तारखेला पालिका जिंकून आपल्याला याच परिवर्तनाचा कळस चढवायचा आहे असं म्हणत त्यांनी संगमनेरमधील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश भरला. शिवाय आपल्या भाषणात त्यांनी आमदार अमोल खताळ यांना देखील चांगला सल्ला दिला. प्रत्येक गोष्टीत राजकारण, मोर्चे, टीका, माऱ्या माऱ्या यासाठी आपण संगमनेरमध्ये परिवर्तन केलेलं नाही. लोकांना शांतता व विकास हवा आहे असं म्हणत त्यांनी आमदार खताळ यांच्या कार्यकर्त्यांचे कान टोचले. सुजय विखेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच थोरात तांबे यांच्या संगमनेर सेवा समितीच्या सिंह चिन्हावर भाष्य केलं. यापूर्वी सुजय विखे स्टेजवर येतात उत्साही कार्यकर्त्यांनी टायगर अभी जिंदा है च्या घोषणा दिल्या होत्या. हाच धागा पकडून सुजय विखे म्हणाले, मी सकाळी अकोल्याला चाललो होतो. रस्त्यावर एक बोर्ड पाहिला, त्यावर सिंहाचं चिन्ह होतं. मी विचार केला हे सिंह चिन्ह का घेतले असावे, तर मग माझ्या लक्षात आलं टायगर अभी जिंदा है वर मात करायची असेल तर आपल्याकडेही सिंह असावा असा विचार कदाचित पुढच्या उमेदवारांनी केला असेल. पण तुम्ही आजही गुगलवर जाऊन सर्च करा, वाघ आणि सिंह यांच्यामध्ये फाईट झाली तर वाघच जिंकतो. हे कदाचित विरोधकांना माहीत नसेल. कोणत्याही ॲपवर वाघ आणि सिंहाची फाईट चेक करा, प्रत्येक वेळी तुम्हाला वाघ हेच उत्तर सापडेल. इतके दिवस संगमनेरमध्ये का आलो नाही याचं उत्तरही आज सुजय विखेंनी दिले. ते म्हणाले, आपण निवडणूक लागल्यानंतर संगमनेरमध्ये आलो नाही, त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या, आपण मॅनेज झाल्याचंही बोललं गेलं, पण आपण मॅनेज होणाऱ्यांपैकी नाही. सुजय विखेला मॅनेज करणारा अजून जन्माला आलेला नाही. आपल्यावर टीका करण्याचे काम विरोधकांनी चाळीस वर्षे केले, पण आपल्याला व्यक्तिगत चिखलफेक आरोप करायचे नाहीत.
व्यक्तिगत आरोपांनी संगमनेरचे भविष्य उज्ज्वल होणार नाही. आपल्या भाषणात सुजय विखेंनी खळखळून हसवले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येण्यास तब्बल चार तास उशीर झाला. तोपर्यंत अनेक वक्त्यांची भाषणं झाली, पण सूत्रसंचालकांनी सुजय विखेंना जास्त वेळ बोलण्याची विनंती केली. त्यावर ते म्हणाले, मी कसोटीचा खेळाडू नाही, टी ट्वेंटीचा खेळाडू आहे. पाच दहा मिनिटात फटकेबाजी करून मोकळं व्हायचंय, हा माझा स्वभाव आहे. तुम्ही कसोटी खेळायला लावली तर माझ्या भाषणातील मजा निघून जाईल. तरी पण साहेब येईपर्यंत जेवढं खेचता येईल तेवढं खेचतो. मी काही कपिल शर्मा नाही किंवा हा कपिल शर्मा शो सुद्धा नाही, असं म्हणत सुजय विखेंनी तुफान फटकेबाजी केली. विखे, खताळ आणि एकनाथ शिंदे यांच्या भाषणानंतर संगमनेर पालिका निवडणुकीची गणितं शेवटच्या टप्प्यात बदलली. केवळ विकासावर बोलणारे सुजय विखे, धर्मावर बोलणारे अमोल खताळ हा दुहेरी संगम येत्या पालिका निवडणुकीतही जादू करेल अशी शक्यता आता व्यक्त केली जात आहे.